हळदी कुंकासाठी वाण म्हणून देण्यासाठी खूप मस्त युनिक आयटम आहे आणि देणाऱ्याला पण खूप मस्त वाटेल, कारण का हेरवी तर आपण प्रत्येकजण प्लास्टिकची भांडी, स्टीलची भांडी तर देतोच, पण हे काहीतरी वेगळं असणार आहे आणि तुमच्या देवाच्या पुढे तुम्ही ही रांगोळी काढू शकता. खूप छान आहे. नमस्कार, Life with Antaraमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज मी dombivli ईस्टला छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक आहे त्याच्या समोरच एक छोटंसं एक्झिबिशन भरलेलं आहे, ते पाहणार आहोत आणि सोबतच हळदी कुंकूला आपण वाण म्हणून काय काय देऊ शकतो ते सुद्धा पाहणार आहोत. तर चला आजच्या व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. माझ्या पाठीमागेच हे एक्झिबिशन भरलेले आहे, तुम्ही बघू शकता. तर आता आपण तिथे जाऊया आणि पाहूया की काय काय आहे. बघा, हे एवढं मोठं असं एक्झिबिशन आहे. तर आता पहिला स्टॉल पाहूया. तर बघा, इथे या पहिल्या स्टॉलच्या इथे आहेत ना सुंदर अशा ज्वेलरी लावलेल्या आहेत, गोल्ड ज्वेलरी आहे, त्यांना मोत्याचे ज्वेलरी आहे. तर इथे बघा हे असे तनमणी आहेत आणि प्रत्येकाचे पेंडंट आहेत ना खूप छान आहेत, वेगवेगळे आहेत. हा एक बघू शकता, बघा खूप सुंदर आहे. काय प्राइस आहे काका याची? अडीचशे रुपयाला आहे. बघा, म्हणजे डायमंडमध्ये आणि प्रत्येकाची प्राइस वेगवेगळी आहेत. तर हे गोल्डनमधलं पण तुम्ही बघू शकता. म्हणजे हल्ली आपण आहेत ना अशा टाईपचे तनमणी बघतो, पण हे थोडंसं वेगळे आहे आणि याची प्राइस आहे अडीचशे रुपये. बघा खूप सुंदर पेंडंट आहेत. म्हणजे शॉर्टमध्ये जर तुम्हाला मंगळसूत्र पाहिजे असतील तर बघा खूप छान आहेत एकदम. म्हणजे प्रत्येकाची डिझाईन वेगवेगळी आहेत. म्हणजे तुम्हाला डायमंडमध्ये किंवा मग अशा या अशा टाईपमध्ये जर पेंडंट पाहिजे असतील तर ते सुद्धा तुम्हाला इथे मिळतील. आणि हे इथे लॉंगमध्ये आहेत. तर इथे असं आहे ना, हे बरेच ज्वेलरी आहे जी तुम्ही इथे या एक्झिबिशनमध्ये आल्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता. तर इथे बघा हारामध्ये जर तुम्हाला डिझाईन पाहिजे असेल तर बरेच असे डिझाईन इथे लावलेले आहेत. त्यानंतर इथे ओके एक मिनिट, त्यानंतर इथे हे लॉंग मंगळसूत्र आहेत. लॉंग मंगळसूत्र लॉंग मंगळसूत्रांमध्ये पण तुम्हाला बऱ्याच डिझाईन मिळतील.
ये दे दूँ, सेम है, एक ही चीज़ है दोनों। क्या निकाल के आपको देख लो। नहीं, आपको लग रहा है, आप कंफ्यूज मत हो, देख लो।
तर इथे असे बरेच स्टॉल लागलेले आहेत आणि यांच्याकडे पण इथे आपल्याला जेंट्ससाठी कुर्ता, हाफ शर्ट कॉटनमध्ये वगैरे पाहिजे असतील तर ते सुद्धा तुम्हाला इथे मिळतील. आणि इथे कलर पण खूप मस्त आहेत. किती रुपयापासून स्टार्टिंग आहे?
ये थ्री फिफ्टी आएगा मैडम जी।
अच्छा, साडेतीनशे रुपयापासून स्टार्टिंग आहेत. आणि इथे बघा त्यांनी असे डिस्प्लेला लावलेले आहेत. म्हणजे तुम्हाला जर खादीमध्ये कॉटनमध्ये जर शर्ट पाहिजे असतील तर इथे मिळतील. आता मी तुम्हाला हळदी कुंकासाठी वाण म्हणून काय देऊ शकता ते दाखवते. तर इथे बघा रांगोळीचे साचे आहेत आणि खूप साचे आहेत, म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे साचे आहेत. तर आता कुठले कुठले साचे आहेत ना ते आपण पाहूयात. पहिले तर आहेत ना मी तुम्हाला पहिले सर्व छोटे साचे दाखवते. काहीतरी युनिक म्हणजे देण्यासाठी हळदी कुंकासाठी बघा लक्ष्मीची पावलं आहेत. त्यानंतर इथे हे ही डिझाईन आहे, ओम आहे, वीसला एक पन्नासला तीन आहेत. तर हे तुम्ही ना हळदी कुंकासाठी वाण म्हणून पण देऊ शकता. प्रत्येकाची डिझाईन वेगवेगळी आणि प्रत्येकाला तुम्ही वेगवेगळ्या डिझाईनमध्ये तुम्ही हे देऊ शकता. आणि जर तू जास्त घेतलं तर कमी होतील का? बघा, म्हणजे जास्त घेतलं तर कमीसुद्धा होणार आहेत. काहीतरी युनिक आहेत आणि हे रेग्युलर वापरलं सुद्धा जाईल. त्यानंतर इथे हे रांग छोटे रांगोळीचे साचे आहेत, हे पण तुम्ही वाण म्हणून देऊ शकतात. हे पंधराला एक आहे आणि पन्नासला चार. तर अशा प्रकारचे हे रांगोळीचे साचे आहेत. तर याच्यामध्ये मी तुम्हाला आता डिझाईन दाखवते. तर हे पण तुम्ही वाण म्हणून देऊ शकतात. बघा फ्लॉवर्सची डिझाईन आहे आणि याच्याभोवती तुम्ही तुम्हाला जी पाहिजे ती डिझाईन तुम्ही काढू शकता. हे बघा, आणि याच्यामध्ये बरेच आहे, म्हणजे तुम्हाला ज्या ज्या डिझाईन पाहिजे ना त्या तुम्ही इथून शोधून घेऊ शकता. तर तुम्हाला आता मी फक्त अशा ह्या डिझाईनवरून दाखवते आणि जास्त घेतला तर कमीसुद्धा होईल. मी तुम्हाला अजून डिझाईन दाखवते आणि तुम्ही हे वाण म्हणून जर देण्यासाठी घेऊन गेलात ना तर प्रत्येकाला तुम्ही वेगवेगळी डिझाईन देऊ शकता. म्हणजे प्रत्येकाच्या दारामध्ये वेगवेगळी डिझाईन दिसेल, कारण का एकच डिझाईन दिलं तर प्रत्येकाच्या दारामध्ये सेम डिझाईन दिसेल. तर असे हे वाण म्हणून तुम्ही देऊ शकता. तर हे बघा, हे पण खूप छान आहे. मध्ये लक्ष्मीची पावलं आहेत आणि मग साईडने डिझाईन आहे. त्यानंतर तुम्हाला ह्याच्यापेक्षा थोडीशी मोठे साचे पाहिजे असतील तर ते सुद्धा आहेत आणि याच्यामध्ये पण खूप छान डिझाईन आहेत. आता आपण पहिले डिझाईन पाहूया. खूप सुंदर अशा डिझाईन आहेत. म्हणजे तुम्हाला छोटे साचे नको असतील तर तुम्ही असे पण हे साचे देऊ शकता. बघा खूप छान आहेत. वीस रुपयाला एक आहे आणि पन्नासला तीन. म्हणजे तुम्ही ना जर बल्कमध्ये घेते तर कमीसुद्धा होतील. आणि याच्यामध्ये बरेच डिझाईन आहेत. तर ही पण डिझाईन बघा खूप सुंदर आहे. आता मी तुम्हाला ज्या डिझाईन दाखवते त्याच्यामध्ये सेम डिझाईन कुठेही रिपीट झालेली नाही, प्रत्येक डिझाईन वेगवेगळी आहेत. तर तुम्ही ना हे साचे पण तुम्ही देऊ शकता, खूप मस्त आहेत बघा. तुम्हाला जर घरात वापरण्यासाठी जर हे साचे पाहिजे असतील तर तरीसुद्धा तुम्ही ते घेऊ शकतात. त्यानंतर एकदम सर्वात छोटे साचे आहेत, हे आहे दहाला एक आणि पन्नासला सहा. तर हे पण खूप छान आहेत. जर हे तुम्हाला तुमच्या घरामध्ये वापरण्यासाठी जर पाहिजे असेल, रेग्युलर जर तुम्ही रांगोळी काढताय तर त्यासाठी तुम्ही हे घेऊ शकता. वाण म्हणून खूप छोटे आहेत ते, तर हे तुम्हाला घरात वापरण्यासाठी तुम्ही हे रांगोळीचे साचे घेऊ शकतात. जे तुम्हाला मी दाखवले वीसचा एक आणि पंधराचा एक, हे तुम्ही वाण म्हणून देऊ शकतात. पण ह्याच्यामध्ये पण डिझाईन दाखवते, ह्याच्यामध्ये वाराच्या पण डिझाईन आहेत. तर ह्याच्यामध्ये वाराच्या डिझाईन असतात त्या आहेत का? दाखव ना जरा मला. हे जे दहा रुपयाचे रांगोळीचे साचे आहेत त्याच्यामध्ये बघा हे वाराचे रांगोळीचे साचे आहेत आणि हा पूर्ण सेट आहे आणि हा पूर्ण सेट पन्नास रुपयाला आहे. म्हणजे तुम्ही वाण म्हणून आहे ना हा पूर्ण सेटसुद्धा देऊ शकता. म्हणजे तुम्ही एक एक देण्यापेक्षा हा पूर्ण सेट दिला तर प्रत्येक वाराला ह्याचा वापरसुद्धा होईल. बघा खूप छान आहे. आणि ह्याच्यामध्ये ना तुम्हाला मोठी डिझाईन पाहिजे असेल तर तीसुद्धा मिळेल. तर इथे बघा ह्या मोठ्या डिझाईनमध्ये हे वाराचे साचे ठेवलेले आहेत. तर हे बघा हे सात दिवसाला सात म्हणजे रविवार, सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार असे तुम्ही दारामध्ये ही रांगोळी काढू शकता. तर हे बघा हे अशा प्रकारचे साचे आहेत, हे मोठ्या साईजमध्ये आणि हे मीडियम साईजमध्ये अशा तीन साईज दिलेल्या आहेत बघा, सर्वात लहान, मीडियम आणि सर्वात मोठी साईज. हे व्यवस्थित पॅक असल्यामुळे तुम्ही इझिली देऊ शकता बघा आणि देताना पण खूप छान वाटेल कारण का पूर्ण सेट आहे हा. नावाच्या रांगोळीमध्ये मीडियम सेट सत्तर रुपयाला आणि मोठा सेट आहे नव्वद रुपयाला. यानंतर आपण पट्टी रांगोळीचा साचा पाहूया. हे पण तुम्ही वाण म्हणून देऊ शकतात आणि इथे बऱ्याच डिझाईन आहेत, पन्नास ते साठ डिझाईन तुम्हाला इथे मिळतील. तर आता आपण एक एक करून डिझाईन पाहूया. तर याच्यामध्ये बघा ही एक डिझाईन पहिली दाखवते बघा, खूप सुंदर आहे, पंतीची डिझाईन आहे. त्यानंतर तुम्हाला इथे फ्लॉवर्सची डिझाईन पाहिजे असेल किंवा मग लक्ष्मीसाठी तुम्ही बघा खूप सुंदर आहे, म्हणजे लक्ष्मी एंट्री करताना तुम्ही ही पट्टी डिझाईन तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर इथे बघा हे अशा टाईपची डिझाईन आहेत, म्हणजे प्रत्येक डिझाईन वेगवेगळी असल्यामुळे ना तुम्ही वाण म्हणून पण हे देऊ शकता. एक साचा साठ रुपयाला आहे आणि तुम्हाला म्हणजे तुमच्या जर मैत्रिणी असतील तर त्यांना तुम्ही सिलेक्ट करायला पण देऊ शकता की तुला कुठली डिझाईन पाहिजे ती डिझाईन तू घे म्हणून. तर ही बघा ही थोडीशी युनिक आहे डिझाईन. तर ही पण डिझाईन बघा खूप सुंदर आहे, साठला एक, शंभरला दोन आहेत.
जास्त क्वांटिटीमध्ये घेते तर तुम्हाला कमीसुद्धा करून मिळतील. तर इथे बघा ही एक डिझाईन खूप सुंदर आहे, म्हणजे तुम्हाला कलरफुल डिझाईन टाकायची आहे त्याच्यानंतर मग ही डिझाईन त्याच्यावरती टाकलात ना तर खूप सुंदर दिसेल. आणि तुम्हाला जर एकदम जाड डिझाईन म्हणजे ब्रॉड डिझाईन जी असते ती पाहिजे असेल तर बघा इथे खूप सुंदर अशा डिझाईन, म्हणजे ह्याच्यावरती जर तुम्ही व्हाईट कलरची रांगोळी टाकलात ना तर एकदम असे जाड जाड फ्लॉवर्स दिसतील. तर हे बघा ही एक म्हणजे युनिक अशा डिझाईन आहेत. त्यानंतर तुम्हाला जर पण डिझाईन खूप युनिक आहे बघा, खूप अशा मोठ्या डिझाईन आहेत, म्हणजे जर ज्यांना बारीक डिझाईन पाहिजे असेल तर त्या डिझाईन घेऊ शकतात. आणि बघा अशी ही अशा टाईपमध्ये पण डिझाईन आहे. त्यानंतर फ्लॉवर्समध्ये पण यांच्याकडे बऱ्याच डिझाईन आहे, मी तुम्हाला दोन तीनच दाखवलेत. तर इथे पण बघा ही अशी वेगळी अशी डिझाईन आहे बघा. त्यानंतर पुढे पण तुम्ही इथे बघू शकता. त्यानंतर इथे बघा ही लक्ष्मीची पावलं, स्वस्तिक अशा टाईपमध्ये पण तुम्ही देऊ शकता. आणि त्याचप्रमाणे तुमच्या समजा तुमची जी कुलदैवत असेल किंवा तुम्ही एखाद्या देवाचा जप करत असेल त्या देवांचे पण तुम्हाला इथे रांगोळीचे साचे मिळतील. तर इथे बघा लिहिलेले आहे श्री रेणुका माता प्रसन्न. तर तुमची जी कुलदेवी असेल त्या देवीचं पण तुम्हाला इथे साचा मिळेल. तर इथे बघा हा रेणुका मातेचा आहे, म्हणजे सगळं दिलेलं आहे त्याच्यामध्ये, श्रीयंत्र वगैरे, त्यानंतर समई, लक्ष्मीची पावलं, त्यानंतर इथे श्रीराम श्रीराम प्रसन्न. हा साचा थोडासा वेगळा आहे. नॉर्मली जर आपण साचा बघितलं तर ह्याच्यामध्ये फक्त श्री स्वामी समर्थ लिहिलेलं असतं आणि खाली थोडीशी डिझाईन असते. पण ह्याच्यामध्ये बघा इथे पावलं, स्वस्तिक, श्री स्वामी समर्थ लिहिलेलं आहे आणि खाली बघा भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे हे पण लिहिलेलं आहे. कारण का हे एवढं शब्द ऐकल्यानंतर ना आपल्याला खूप बरं मस्त वाटतं एकदम. तर हा एक साचा खूप छान आहे आणि हा तुम्ही ना वाण म्हणून पण देऊ शकता, खूप मस्त आहे. त्यानंतर ज्यांचं कुलदैवत असेल श्री खंडोबा प्रसन्न तर त्यासाठी पण तुम्ही हे घेऊ शकता. तर इथे आहेत ना जसं श्री विठ्ठल प्रसन्न, श्री शिवाय नमस्तुभ्याम, तर हे वेगवेगळ्या मंत्रांचे रांगोळीचे साचे आहेत. त्यानंतर श्री गणेशाय नमः, तर श्री गणेशाय नमः हा तुम्ही रोज वापरू शकता, कारण का आपण प्रत्येक वेळी आपण पहिली गणपती बाप्पाची पूजा करतो आणि तेव्हा तुम्ही ही अशा प्रकारची रांगोळी त्या देवाऱ्यासमोर पण काढू शकता आणि वाण म्हणून पण देऊ शकता, खूप मस्त आहे. त्यानंतर श्री जगदंबा, आणि आपल्या घरी जर काही फंक्शन असेल आणि तेव्हा तुम्हाला जर रांगोळी काढायची असेल ना तर ही एकदम तर बेस्ट आहे आणि वाण म्हणून पण तुम्ही हा साचा देऊ शकता, खूप मस्त आहे बघा. लक्ष्मीची पावलं, श्री ओम स्वस्तिक, तर हा एक साचा बघा खूप मस्त आहे. लक्ष्मीची पावलं, स्वस्तिक आणि लक्ष्मीची पावलं हे तुम्ही वाण म्हणून स्व-, सगळ्यांना देऊ शकतात, कारण का ह्याच्यामध्ये लक्ष्मीचीच पावलं आहेत. आणि आता मी तुम्हाला नावाचे जे साचे दाखवले हे प्रत्येक देवाचे आहेत, म्हणजे खंडोबा प्रसन्न, लक्ष्मी आहे नमः, कारण का प्रत्येकाची कुलदैवत वेगवेगळी असते आणि आपण त्यांना दिलं तर अरे हे आम्हाला कशाला दिलं, तर तेव्हा ते असेच पडून राहू शकतात. तर तुम्ही अशा प्रकारचा एक साचा, त्यानंतर इथे मी तुम्हाला हे डिझायनर साचे दाखवले. तुम्ही बल्कमध्ये एका डिझाईनमध्ये जरी साचे घेतलात तरी तुम्ही हे सगळ्यांना देऊ शकतात, किंवा तुम्हाला जर वेगवेगळ्या डिझाईनमध्ये पाहिजे असतील तर इथे मी तुम्हाला भरपूर डिझाईन दाखवल्या. तर, तर हा पण एक साचा बघा खूप मस्त आहे. ज्या दिवशी तुमच्याकडे हळदी कुंकू असेल ना तेव्हा तुम्ही हा ह्या साच्याने रांगोळी काढू शकता. तर बघा इथे नथ दिलेली आहे, त्यानंतर इथे असं हळदी कुंकू लिहिलेलं आहे. त्यानंतर इथे तर बघा भरपूर आहेत, म्हणजे तुम्हाला ज्या जपाचा, तुम्हाला ज्या मंत्राचा जर तुम्हाला साचा पाहिजे असेल ते प्रत्येक साचे इथे असे ठेवलेले आहेत.
आणि कोणताही साचा घ्या, साठ रुपयाला एक आणि शंभरला दोन आहेत. बऱ्याच जणांनी मला अगोदरच्या व्हिडिओमध्ये विचारलेला की दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा रांगोळीचा साचा आहे का, तर हो. तर इथे बघा हा पण साचा तुम्हाला मिळेल. म्हणजे तुम्ही ह्या एक्झिबिशनमध्ये आल्यानंतर तुम्हाला म्हणजे ज्या मंत्राचा तुम्हाला रांगोळीचा साचा पाहिजे ते सर्व रांगोळीचे साचे तुम्हाला इथे मिळतील. प्लस तुम्हाला डिझाईनमध्ये पाहिजे असतील, फ्लॉवरच्या डिझाईनमध्ये पाहिजे असतील, लहान मोठे अशा सर्व प्रकारचे इथे रांगोळीचे साचे आहेत. दहा रुपयापासून सुरू होतात. तुम्हाला जसं बजेट असणार आहे त्याप्रमाणे तुम्ही इथे घेऊ शकता. म्हणजे हळदी कुंकासाठी वाण म्हणून देण्यासाठी खूप मस्त युनिक आयटम आहे आणि देणाऱ्याला पण खूप मस्त वाटेल. कारण का हेरवी तर आपण प्रत्येकजण प्लास्टिकची भांडी, स्टीलची भांडी तर देतोच, पण हे काहीतरी वेगळं असणार आहे आणि तुमच्या देवाच्या पुढे तुम्ही ही रांगोळी काढू शकता. खूप छान आहे. आता मी पुढच्या स्टॉलवरती आलेले आहेत आणि इथे ना घरात वापरल्या जाणाऱ्या सर्व वस्तू आपल्याला दिसत आहेत. तर इथे बघा, पहिले मी तुम्हाला दाखवते काय काय आहे ते. हे काय आहे?
हे ते पायाचं ग्लव्स असतात ना, पाय दुखतं त्याच्यासाठी.
हां, अच्छा, हे पाय दुखतात त्याच्यासाठी आहे. आणि हे काय आहे?
हे पिझ्झा कटर आहे.
पिझ्झा कटर आहे. त्यानंतर इथे हे चकलीचा साचा आहे ना, हा, तर इथे चकलीचा साचा आहे.
हां.
त्यानंतर इथे हे बरेच तुम्हाला असे आयटम पाहायला मिळते. इथे बघा कटिंगसाठी चॉप आहे. त्यानंतर इथे पण बघा हे, हे काय आहे, किसनी आहे.
हां.
दाखव जरा ही, ही किती रुपयाला आहे?
हे शंभर.
ते शंभर रुपयाला किसनी आहे. आणि याच्यामध्ये बघा ही अशा प्रकारे प्लास्टिकची, म्हणजे आपण आतापर्यंत स्टीलमध्ये, तर ही बघा मस्त अशी प्लास्टिकमध्ये आहे. त्यानंतर ह्या साईडला पण आहे बघा, इथे बटाटा वगैरे सोलण्यासाठी, म्हणजे मल्टीपर्पज, अ, किसनी आहे ही. तर इथे हे पिझ्झा कटर आहे बघा, म्हणजे पिझ्झा कट करण्यासाठी. किती रुपये हे?
हे शंभर रुपये.
शंभर रुपयाला. तर हे शंभर रुपयाला आहे. तर बघा इथे बऱ्याच गोष्टी आहेत त्या तुम्ही इथे आल्यानंतर पाहू शकतात बघा. म्हणजे तुम्हाला जर, अ, चमचे वगैरे पाहिजे असतील किंवा चाळणी वगैरे, मल्टीपर्पज चाळणी वगैरे पाहिजे असेल तर त्या सर्व तुम्हाला इथे मिळतील. आणि त्यानंतर इथे हे बघा इथे सर्व असे, अ, डबे ठेवलेले आहेत म्हणजे, आणि त्यानंतर इथे असे मल्टीपर्पज बास्केटसुद्धा ठेवलेले आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हे छोटंसं एक्झिबिशन दाखवलेलं आहे आणि हळदी कुंकासाठी वाण म्हणून काय देऊ शकता ते सुद्धा सांगितलेलं आहे. हे एक्झिबिशन एकतीस डिसेंबरपर्यंत आहे, तर तुम्ही एकतीस डिसेंबरच्या अगोदर या आणि खूप छान छान असे साचे मी तुम्हाला दाखवलेले आहेत हळदी कुंकासाठी, ते तुम्ही इथे घेऊ शकता. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा. लवकरच भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. Bye bye.